मध्यरात्रीपासून 500 आणि 1000च्या नोटा चलनात येणार नाहीत अशी मोदींनी घोषणा केली आणि त्यानंतर पैसे काढण्यासाठी देशभरातल्या एटीएम बाहेर लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र बघायला मिळतंय. आजपासून 100 आणि त्या खालच्या किमतीच्या नोटा चलनात असणार आहेत. मुंबईत एटीएम प्रमाणेच पेट्रोल पंपावर देखील लोकांची झुंबड उडाली आहे. काही ठिकाणी तर पैसे काढण्यावरून लोकांमध्ये वादही झाले.
100च्या नोटा आता संपले आहे एटीएम मधून. मी सध्या नोटा काढण्यासाठी आलो होतो इथे, परंतु पैसे संपले आहे एटीएम मध्ये.
आता काय करणार?
आता काय, आता खिशामध्ये फक्त 250 रुपये शिल्लक आहे आणि अजून 3-4 दिवस काढायचे आहेत तिथे मला.
मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला तो अतिशय चांगल्या प्रकारे घेतलेला आहे. म्हणजे जो आपला देशातला जो काळा पैसा आहे तो बाहेर निघेल हे निश्चित आहे. त्यामुळे त्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. फक्त एवढं सरकारला एवढं सांगणं होतं की ॲटलिस्ट एक दिवस तरी अगोदर सांगायला पाहिजे होतं.